नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे लेमन राईस. अतिशय सोपा आहे बनवायला आणि खायला पण अगदी टेस्टी लागतो आणि मुलांचीच रिक्वायरमेंट होती लेमन राईसची, तर त्यासाठी मी नाश्त्यासाठी आज लेमन राईस बनवणार आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी पण बनवू शकता. तर मी नाश्ता आणि सोबत पार्थसाठी टिफिन पण बनवायचं होतं, तर टिफिनसाठी पण मी हीच रेसिपी बनवली आहे. तर अतिशय टेस्टी लागते, अगदी झटपट होते. जर भात शिल्लक राहिला असेल रात्रीचं वगैरे तर त्यासोबत पण तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. तर अतिशय सोपी आहे. सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे 2 चमचे. तेल छान गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, ते छान फुललं की त्याच्यानंतर चिमूटभर हिंग टाकलं आहे आणि शेंगदाणे आहेत तर शेंगदाणे पण भाजून घ्यायचे छान तेलावर. तर पहिल्यांदा शेंगदाणे टाकलेत मी, कारण शेंगदाणे भाजलेले नव्हते, भाजलेले असतील तरी पण छान लागतात. तर शेंगदाणे छान परतले की त्याच्यानंतर त्यामध्ये डाळी आहेत, तर त्यामध्ये अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ आणि अर्धा चमचा उडदाची डाळ आहे तर ती टाकायची. तर सर्वात आधी मी हरभऱ्याची डाळ टाकली, कारण दोन्ही एकत्र टाकलं तर उडदाची डाळ जी आहे तर ती थोडीशी करपते, तर त्यासाठी ती मी नंतर टाकली. आणि त्याच्यानंतर कढीपत्त्याची पानं आहेत तर ती टाकली आहेत आणि हिरवी मिरची आहे तर एकच मिरची आहे तर ती मी बारीक चिरून टाकली आहे. तिखट आवडत असेल तर थोडी जास्त टाकली तरी पण चालेल. त्यानंतर कांदा आहे तर तो कांदा उभा चिरलेला आहे, तर असा कांदा जो आहे तर तो राईसमध्ये खूप छान लागतो परतल्यावर. तर उभा चिरलेला कांदा मी साधारणतः 1-2 मिनिट आपल्याला थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. अतिशय टेस्टी रेसिपी आहे ही आणि टिफिनला पण तुम्ही देऊ शकता ही रेसिपी, अगदी झटपट होणारी आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये साधारणतः 1-2 चमचे इतका लिंबाचा रस आहे तर तो ॲड करायचा आहे. साधारणतः 1-2 चमचे इतका होतो. आणि त्याच्यानंतर आपल्याला ते परत एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. आणि हळद टाकल्यानंतर आपल्याला ती परत एकदा छान परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायची हळद. आणि ते परतून घेतलं की त्याच्यानंतर त्यामध्ये भात आहे शिजवलेला तर तो ॲड करायचा आहे. तर मी टिफिनसाठी बनवायचं होतं त्यामुळे मी ताजा भात बनवले. बऱ्याच वेळा रात्रीचा उरला असेल तर ही रेसिपी बनवली जाते. तर मला ही टिफिनसाठी पण द्यायची होती आणि आज नाश्त्यासाठी पण बनवायचं होतं, कारण मुलांना तेच तेच नाश्त्याचं उपमा असेल, पोहे असेल खाऊन कंटाळा येतो, तर वेगळं काहीतरी बनवायची अशी रिक्वायरमेंट होती. त्यामुळे मी आज लेमन राईस ट्राय केला.
तर भात ॲड केला की त्यानंतर साधारणतः 2 ते 3 मिनिट आपल्याला हे छान एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. कांदा आणि तो जो मसाला आहे तर तो सर्व छान एकत्र झाला पाहिजे. तर साधारणतः एक 2-3 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी कोथिंबीर आहे तर ती बारीक चिरलेली ती ॲड करणार आहे आणि ती पण छान मिक्स करून घेणार आहे. तर भाताला शिजताना मी मीठ टाकलं होतं, पण मी जेव्हा कांदा वगैरे परतला तर तेव्हा मीठ विसरलं होतं, तर ते मी शेवटी ॲड केलं आणि त्याच्यानंतर मीठ टाकल्यानंतर परत एकदा 1-2 मिनिट परतून घेतलं. तर अतिशय टेस्टी असं लेमन राईस आहे. तर मी सर्व करताना मी ॲक्च्युली टिफिनला देणार होते, त्यामुळे मी डायरेक्टली टिफिनमध्ये दह्यासोबत सर्व केलं आहे. तुम्ही रायता असेल किंवा कोशिंबीर किंवा सलाडसोबत पण हे सर्व करू शकता. अतिशय टेस्टी असं लागतो हा राईस. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या रेसिपीजच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. धन्यवाद.